बागलाण तालुक्यातील सर्व गिरणी चालक मालक यांच्यासाठी बागलाण तालुका गिरणी संघटना अध्यक्ष श्री सुधाकर बापू गांगुर्डे व पप्पूदादा मोरे यांच्या प्रयत्नातून आमदार दिलीप मंगळू बोरसे यांच्या मार्फत गिरणी चालक मालक यांना मोफत दोन लाखाचा अपघाती विमा वाटप करण्यात आला. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य गिरणी संघटना अध्यक्ष माननीय अशोकदादा सोनावणे, माननीय उंबरकर साहेब, कार्यकारी अभियंता, वीज महामंडळ सटाणा हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते आणि यांच्या हस्ते प्रभू श्री रामचंद्रांचे प्रतिमा पूजन करण्यात आले. या प्रसंगी गिरणी युनियन संघटनेला खंबीर साथ असलेले पप्पूदादा मोरे यांनी आभार मानले. अध्यक्ष गांगुर्डे व तालुका कार्यकारिणी यांनी वेळोवेळी आमदार साहेबांच्या भेटी घेऊन गिरणी चालक व मालक यांचा जो गिरणीत अपघात होतो त्यासाठी त्यांना शासनाने विमा उपलब्ध करावा आणि यासाठी प्रयत्नशील होते. कार्यक्रमाप्रसंगी राज्य अध्यक्ष अशोक सोनवणे यांना देखील कार्यक्रम बघून आनंदाने कंठ दाटून आला होता. तसंच कार्यक्रम बघून महिला वर्गालाही अश्रू अनावर झाले होते. कार्यक्रमावेळी महावितरण कार्यकारी अभियंता उंबरकर यांचे भाषण झाले. उंबरकर यांनी सोलर विद्युत विषयी माहिती दिली. तालुका कार्यकारिणीला प्रशस्ती पत्रक देऊन गांगुर्डे यांच्याकडून आभार मानण्यात आले. बागलाण तालुका संघटन करणारे कुलकर्णी दादा यांना आपल्या भाषणात आधी आमदार बोरसे यांनी आदरांजली वाहिली आणि गिरणी मालक चालक यांना अनेक नवीन सहकारी योजना आणण्याची ग्वाही दिली. आमची शासनाकडून मोठ्या विमा रकमेची तयारी यावेळी आमदार बोरसे यांनी सांगितले. तसेच सोलर ऊर्जेवरील सबसिडी वाढवण्याबाबत योजना ऐकण्यासाठी तत्पर राहू असे सांगितले. संकट समयी मी नेहमी तुमच्या सोबत आहे असं दिलीप बोरसे यांनी सांगितले. या कार्यक्रमात आमदारांच्या हातून काही विमाधारकांना विम्याचे वितरण देखील करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष सुधाकर बापू गांगुर्डे, उपाध्यक्ष विलास बापू सूर्यवंशी, अनिल कापडणीस, नवल दात्रे, दत्तात्रय शेवाळे, संजय मगजी, देविदास सोनवणे, आबा चिते, रामदास पगारे, कडू गांगुर्डे, सयाजी खैरनार, सुरेश शिंदे, संतोष मोरे, बापू गांगुर्डे, गंगाधर शेवाळे यांनी परिश्रम घेतले. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी पत्रकार विशाल बच्चाव सह पत्रकार नीलकंठ भालेराव, सटाणा.